माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथमच पूर्ण कृती पुतळा त्यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे शिवसेना जिल्हा शहर प्रमुख महेंद्र भाऊ यांची माहिती नवप्रसारण न्यूज नमस्कार जय महाराष्ट्र आज आमच्या पक्षाचे मुख्य नेते व या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी एक मनोमन अनेक दिवसापासून इच्छा होती आणि त्या इच्छेची आज अधिकृत घोषणा करणार आहे खऱ्या अर्थानं आपण जर महाराष्ट्राच्या व देशाच्या राजकारणात पाहिलं तर अनेक नेते या देशाला आणि राज्याला लाभले परंतु एखादा नेता काम करत असताना त्याला मिळालेल्या पदामुळे त्याची उंची वाढते परंतु एकाच्या कार्य कार्यकर्तृत्व कौशल्यामुळं एका पदाची उंची वाढलेलं जर व्यक्तिमत्व म्हणलं तर आपले लाडके सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि माणसाचं कौतुक हे त्याच्या हयातीत व्हायला पाहिजे अशा पद्धतीची विचारधारा आमची आहे म्हणूनच आम्ही घेतलेला जो निर्णय आहे हा हा निर्णय त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यापर्यंत पोचावा व त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांपर्यंत हा पोचावा याच भावनेने ही आजची प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे आणि ही घोषणा आम्ही अधिकृतरित्या या ठिकाणी करत आहोत खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या व्यक्तिमत्वाचं कर्तृत्व आणि नेतृत्व जर पाहिलं तर अवघ्या काही वर्षातच फक्त पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्याच नव्हे तर विरोधी पक्षाच्या नेत्यांच्यासुद्धा हृदयामध्ये एक चांगलं स्थान निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमच्या एकनाथभाई साहेब यांनी केलेलं आहे म्हणून त्यांचं एक कौतुक म्हणून महाराष्ट्रामध्ये एक नावलौकिक व्यक्तिमत्व म्हणून सांगली जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांच्या हयातीतला पहिला पुतळा या ठिकाणी उभारणार आहोत आणि हे संकल्प त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व जनतेसमोर ठेवलेलं आहे कारण वाढदिवसाला साहेबांना शुभेच्छा देत असताना त्यांच्यासाठी करायचं काय त्यांना द्यायचं काय देवानं त्यांना बरबरून दिलेलं आहे आणि ते घेणारे नेते नाही तर देणारे नेते म्हणून त्यांना जर काही देता येत असेल तर एक अशी आठवण द्यायची आमची इच्छा आहे की जी ता हयात सगळ्यांच्या लक्षात राहील आणि ती आठवण द्यायचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आता हयातीतला पुतळा म्हणजे काय तर ते आमच्यासाठी चेतना आमची ताकद आमची शक्ती एखाद्या नेतृत्वानं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या ती पद्धत आणि ती भूमिका ची प्रेरणा देणारं प्रेरणास्थान असणार कारण साहेबांनी ज्या पद्धतीनं अख्ख्या महाराष्ट्राचा सांभाळ केला त्याच पद्धतीनं त्यांच्या कामाची सुरुवात आणि ठाण्यातून राहिली धर्मवीर दिगे साहेबांचे ते शिष्य आहे आणि ज्या पद्धतीने दिगे साहेबांनी अख्खा खाना सांभाळला आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका